येस, इथे मात्र मॅचला सुरुवात होते. ग्रीन सिग्नल होते पंचांचा. देव्य दोन्ही टीमला शुभेच्छा. Wish you all the best both the team. Show the good game, show the quality cricket. Let's play. पहिलीच मॅच, नॉकआउट मॅच आपल्याला पाहायला मिळते. एका बाजूला marata lions a, त्यासमोर फाईट करत असताना willows boys. पहिलाच बॉल यावेळेस right arm round wicket Bhushan. पहिलाच बॉल बॅटची कडा आपल्याला पाहायला मिळते. एक धाव गोशांगी क्षेत्रामध्ये धावांचा श्रीगणेश होत असताना मॅरेथॉन लायन्स marata lions या संघाचा आपल्याला पाहायला मिळतोय. हवेमध्ये प्रहार केलाय, इथे मात्र ऑन साइडला पुल केलाय. नो बॉल आहे, नोचा कॉल आलाय. आपण पाहतोय नो बॉलचा कॉल आहे. नो प्लस वन, टोटल दोन धावा इथे ऍड होतील. दोन धावेच्या मदतीने धावफलक पोहोचेल तब्बल तीन या धावसंख्येवरती, थ्री ऑन बोर्ड.
अरे आज उजेड जास्त आहे म्हणून तसं दिसतं. उजेड लवकर पडला नाही ना, म्हणजे कालोख पडला नाही ना लवकर. पूर्ण कालोख पडला, लाईट जास्त होती.
हो हो यावेळेस मात्र ऑन साइडला पुल केलाय. इथे मात्र मिळतात या चार धावा आणि या चार धावेच्या मदतीने धावफलक पोहोचले तब्बल सात या आकड्यावरती, सेवन ऑन बोर्ड. गणेश दादा यावेळेस बॅटिंगसाठी आलाय. खऱ्या अर्थाने या स्पर्धेचे शिल्पकार आहेत गणेश चौधरी. आपण पाहतोय उर्फ गोट्या दादा या नावाने मात्र प्रसिद्ध आणि एक उत्कृष्ट खेळाडू देखील आहे. सर्वांना एकत्र आणण्याचं काम मात्र त्याचा असतो. आणि यावेळेस मात्र चुकी घडली आहे, ही कॅच ड्रॉप झाली आहे, काही मॅच ड्रॉप झाली आहे, ते देखील पाहावं लागेल, पाहावं लागेल. यावेळेस महत्वाची कॅच होती ती मात्र सोडली आहे. यावेळेस बॅटची लिडिंग एज पाहायला मिळते, ते सरार भन्नाट वेग आपल्याला पाहायला मिळतोय. आता मात्र समीकरणमध्ये बदलावा. धावफलकाचा विचार केला, चार बॉलचा खेळ झालाय आणि आठ धावा धावफलकावरती अद्याप आपल्याला पाहायला मिळतात. हो, यावेळेस मात्र मोठा प्रहार करायचा होता, बॅटने बॉलचा काही एक संपर्क झाला नाही. आता मात्र जर विचार केला तर एक धाव ते मात्र एकवडण्यात आली आहे. एक एक धावाने ते मात्र धावफलक पुढे सरसावता. बूंद बूंद से सागर बनतात, थेंबे थेंबे तळे साचे, असं समीकरण यावेळेस मैदानाच्या आतमध्ये. यावेळेस आडवा बॅटने खेळण्याचा प्रयत्न, फुलर बॉल यावेळेस आपल्याला पाहायला मिळतोय. दुहेरी अंकामध्ये धावफलक एक षटकाच्या अखेरीस खेळ समाप्त झालाय. दहा धावा धावफलकावरती. मी तर म्हणेन जमेची बाजू एक बाजूला आपल्याला पाहायला मिळते. कुणाचा जर विचार केला तर दहा धावा धावफलकावरती आहे. जमेची बाजू एकही विकेट आतापर्यंत गेली नाहीये marata lions या संघाची, ती जमेची बाजू धरली नक्कीच जाईल. परंतु जर विचार केला willows बॉईजचा तर बॉलिंग करत असताना चांगली गोलंदाजी पाहायला मिळते. फक्त एक चौकार आपल्याला पाहायला मिळतोय जे त्यांच्या माध्यमातून आला, ते म्हणजेच चैतन्याला आपण पाहतोय. बॉलिंग ट्रॅकवरती आपण पाहतोय मयूर. दहा धावा धाव फलकावरती दुसरं षटक मयूर यावेळेस संघाचं दुसरं षटक आणि वैयक्तिक पहिलं षटक टाकण्यासाठी आला Mayur. Right arm round wicket यावेळेस. चला स्पीडअप करा, वेळ घेऊ नका, बराच वेळ आपल्याकडे कमी आहे, याच्यात देखील लक्ष घ्या, वेळेचं भान ठेवा.
ये ना.
कधी आला?
यावेळेस आपण पाहतोय ऑन साईडला इथे मात्र ही एक धाव एकवडण्यात आली. एका धावेच्या मदतीने धावफलक पोहोचेल अकरा. एक और एक ग्यारा, eleven runs on score card. अकरा धावा धाव फलकावरती पाहायला मिळतात. दुसरं षटक आपण पाहतोय प्रगती पदावरती. हो हो यावेळीस मात्र फुटवर्कचा इस्तेमाल करायचा होता. चुकी घडली मैदानाच्या आतमध्ये. डान्सिंग the down फटका खेळायचा होता आणि त्याच पावलाने मात्र परतावं लागेल खेळाडू कक्षेमध्ये. फलंदाज इथे मात्र बाद होत असताना ऑन स्क्रीन देखील आपण पाहू शकतो. OM SAI M T C live यांच्या माध्यमातून ही स्पर्धा खऱ्या अर्थाने कॅप्चर केली जाते लाईव्ह टेलिकास्ट त्यांच्या माध्यमातून, युट्यूब लाईव्ह.
कोण बॅट्समन? अक्षय.
यावेळेस मात्र स्ट्रेट डाऊन the ground फटका सजवलाय. तिथे क्षेत्ररक्षक तैनात आहे. एक धाव एकवडण्यात आली. एका धावेच्या मदतीने धाव फलक पोहोचले बारा, twelve runs on score card. बारा धावा धाव फलकावरती या. या दरम्यान आपण पाहतोय आमचे लाडके मित्र तेजस, त्यांचं देखील इथे आगमन झालं. त्यांचं देखील मनपूर्वक सहर्ष स्वागत आहे. त्यांचे मित्र आज पंचांच्या भूमिकेत कामगिरी करतात, ते म्हणजे साहिल. एका टीम मधून खेळतात. युनिटी बॉईज हा त्यांचा संघ आहे. एक नावाजलेला संघ युनिटी बॉईज आपल्याला पाहायला मिळतो. टर्फ क्रिकेट ज्यांनी खऱ्या अर्थानं गाजवला युनिटी बॉईज, त्यामधील एक उत्कृष्ट खेळाडू तेजस मॅन ऑफ the सिरीजचा मानकरी ठरला होता. चौदा धावा धाव फलकावरती, फोर्टीन ऑन बोर्ड. चार बॉलचा खेळ झालाय. यावेळी काय फटकाय! संध्याकाळच्या सत्रामधील हा पहिला षटकार आलाय अक्षयच्या बॅटमधून आलेला हा खणखणीत षटकार. सहा धावा. सहा धावाच्या मदतीने धावफलक जाऊन पोहोचले तब्बल वीस या धावसंख्येवरती. ट्वेंटी ऑन बोर्ड, वीस धावा धावफलकावरती. या यावेळेस आपण पाहतोय व्हाईट बॉलचा कौल आलाय. अतिरिक्त धावेने धावफलक पुढे वाढलाय. धावफलक जाऊन पोहोचलाय तब्बल एकवीस या आकड्यावरती. शुभ संख्या twenty one runs on board. यावेळेस बॅकफुटला नटराज स्टाईल मध्ये खेळण्याचा प्रयत्न, एक पाय वर करून इथे मात्र फटका सजवला होता. पूर्णपणे मिड ऑफच्या रिजनमध्ये बॉल ट्रॅव्हल झाला आणि आता जर विचार केला तर बावीस धावा धाव फलकावरती या. दोन षटकाच्या अखेरीस खेळ समाप्त झाला. बावीस धावा धाव फलकावरती या.
यावेळेस पुढचा ball left arm over the wicket यावेळेस पाहायला मिळतोय. नो बॉलचा कौल आला, परत एकदा हा बॉल नक्कीच टाकावं लागेल. चुकी करत असताना मैदानाच्या आतमध्ये आपल्याला पाहायला मिळतात. Left arm over the wicket परत एकदा बॉल तैनात आहे. यावेळेस बॅकफुट लावून पंच केलाय ऑफसाईडच्या दिशेने, ते मात्र फटका सजवला. एक धाव कंप्लीट, दुसरा धावाचा कॉल. बघता बघता या दोन धावा कंप्लीट. चित्ताच्या वेगाने आणि हरणाईच्या चपळाईने या दोन धावा मात्र कंप्लीट झाल्यात. दोन धावेच्या मदतीने धावफलक पोहोचले पंचवीस, ट्वेंटी फाय ऑन बोर्ड. यावेळीस काय फटकाय, लाजवाब फटका पूर्णपणे झोकून दिलाय. यावेळीस मात्र या सहा धावेच्या मदतीने धावफलक पोहोचलाय तब्बल एकतीस या आकड्यावरती, थर्टी वन ऑन बोर्ड. काय फलंदाजी करतोय अक्षय, मोक्याच्या क्षणी यावेळेस मात्र चमकत असताना या मॅच मध्ये. परत एकदा हवेमध्ये प्रहार केला, क्षेत्ररक्षक तैनात, चुकी घडली मैदानाच्या आतमध्ये. मिळतील या सहा धावा आणि या सहा धावेच्या मदतीने धावफलक पोहोचलाय तब्बल सदतीस या आकड्यावरती, थर्टी सेवन ऑन बोर्ड. सदतीस धावा धावफलकावरती. उर्वरित अजूनही तीन बॉलचा खेळ बाकी आहे. सदतीस धावा धावफलकावरती पाहायला मिळतात, थर्टी सेवन ऑन बोर्ड. तीन बॉल अजून उर्वरित आहे. ओहो, यावेळेस मात्र फटका फसलाय की काय पाहावं लागेल. यस पंचांचा हात आकाशाच्या दिशेने, इथे मात्र परतावं लागेल अक्षयला. फलंदाज back to dugout. Wide ball होता नक्कीच, इथे मात्र विकेट संपादित केली आहे. तीन बॉलचा खेळ झाला आणि अडतीस धावा धाव फलकावरती, thirty eight on board. New batter मैदानाच्या आतमध्ये आपण पाहतोय निशांत यावेळेस फलंदाजीसाठी आलाय. निशांत यावेळीस काय फटका पूल केलाय, चुकीचं कामगिरी. यावेळीस एक्झिबिशन चांगलं आपल्याला पाहायला मिळालं, परंतु तितकी लांबी आपल्याला पाहायला मिळाली नाही. धक्का क्रमांक तिसरा लागत असताना संघाला चार बॉलचा खेळ झालाय, अडतीस धावा धाव फलकावरती आहे आणि उर्वरित अजूनही दोन बॉलचा खेळ बाकी आहे या मॅच मध्ये. सौगाता यावेळेस फलंदाजीसाठी आलाय, बॅटिंगसाठी आपण पाहतोय सौगाता यावेळेस फलंदाजीसाठी आलाय. Left arm over the wicket, West बॅटची लिडिंग एज आपल्याला पाहायला मिळते. एक धाव इथे मात्र एकवटण्यात आला, एका धावेच्या मदतीने धावफलक पोहोचेल तब्बल एकोणचाळीस या आकड्यावरती, थर्टी नाईन ऑन बोर्ड. एकोणचाळीस धावा धाव फलकावरती पाहायला मिळतात.
लेग साईडच्या दिशेने फटका सजवला. एक धाव कंप्लीट. आपण पाहतोय दुसऱ्या धावाचा कॉल आणि बघता बघता पाहावं लागेल इथे मात्र यासाठी धक्का क्रमांक पुढचा लागत असताना एक धाव कंप्लीट होईल. दुसऱ्या धावाचा प्रयत्न करत असताना इथे मात्र विकेटचं पतन पाहायला मिळतोय. धावफलक जाऊन पोहोचलाय तब्बल चाळीस या आकड्यावरती. एक्केचाळीस धावांची आवश्यकता या मॅच मध्ये. Forty one runs to win. एक्केचाळीस धावांची आवश्यकता या मॅच मध्ये. येणारे अठरा बॉल आणि एक्केचाळीस धावांची आवश्यकता. चला स्पीडअप करा, वेळ घेऊ नका. युवा हिलक्रिस्ट आणि आर्यन वन बॉईज, चला या टॉससाठी लगेच यायचं. आर्यन वन बॉईज आणि युवा हिलक्रिस्ट, चला या टॉससाठी या. आणि त्यानंतरची मॅच आहे त्या दोन्ही टीमचे कॅप्टन त्वरित यायचंय. चला आपल्याला वारंवार पुकार येतो, दोन्ही संघ जर उपस्थित नसतील तर अन्यथा पेनल्टीच्या सामोरे जावं लागेल. चला संतोष सर आपण या लगेच. चला पंच काय गडबड आहे.
बघा वेळ घेऊ नका गणेश दादा, वेळ घेऊ नका, चला स्पीडअप करा, विनंती असेल. अब बघा बॅटर भूषण, अब बघा बॅटर. येस, मॅचला इथे सुरुवात होते, बराच वेळ आपण घेतोय, चला स्पीडअप करा. चला साहिल मॅचला सुरुवात करा, वेळ घेऊ नका, बरा वेळेचं भान आहे.
अरे तुमच्या टॉस मध्ये पण भांडणं आहेत का? ए ए
येस, मॅचला इथे मात्र सुरुवात होते, येणारे अठरा बॉल आणि एक्केचाळीस धावांची आवश्यकता या मॅच मध्ये पाहायला मिळते. आणखीच नाणेफेकी जिंकले आर्यन वन बॉईज सीसी या संघाने, निर्णय आमच्यापर्यंत कळवा लगेचच. चला वेळ घेऊ नका. यस, क्षेत्ररक्षणाचा निर्णय घेतलाय. यावेळेस मात्र बॅक फुटला येऊन पुल केलाय. इथे मात्र टीट फॉर टॅट जसं तसे उत्तर देण्याचं काम इथे मात्र केलंय. सात धावा धाव फलकावरती आहे,
पहिला वाईट आला, नंतर सहा आला.
एक बॉल आणि सात धावा. परत एकदा मोठा प्रहार करायचा होता, middle of the bat properly आला नाहीये. बघा शांतता संयम ठेवा, विनंती असेल प्रेक्षकांना, बाहेरून कोणी बोलू नका जास्त प्लीज, महत्वाची मॅचेस आहेत, थोडंसं शांतता ठेवा, सर्वांना विनंती आहे.
यावेळी काय फटका, लाजवाब. एका बाजूला शेर तर दुसऱ्या बाजूला सव्वा शेर. ही जोडी अशी मैदानात धावत्या. धावांचा जर विचार केला तर चौदा धावा धावफलकावरती आहेत. फोर्टीन ऑन बोर्ड. तीन बॉलचा खेळ झालाय आणि चौदा धावा धावफलकावरती आहेत. चुकीची कामगिरी आहे. अतिरिक्त धावेने धावफलक वाढतोय. आता मात्र येणारे पंधरा बॉल आणि सव्वीस धावांची गरज आहे. हवेमध्ये प्रहार आहे. नोमा स्टँडिंगला चेंडू आदळला. एक धाव कंप्लीट. एका धावेवरती समाधान मानावं लागतंय. धावांचा जर विचार केला तर धावफलक जाऊन पोहोचले सोळा या धावसंख्येवरती. नऊचा कौल आलाय. आता मात्र समीकरणामध्ये बदलाव आहे.
भाई तिथं बसू ना भाई तिथं.
या विसावेमध्ये प्रहार केला. इथे मात्र आपण पाहतोय, पाहावं लागेल, पंच निर्णय द्या. एक धाव आपल्याला पाहायला मिळते. पाच बॉल आणि अठरा धावा धावफलकावरती आहेत.
बोल ना. लेट होईल रे, एक तास अजून. हा फोन बोल.
यावेळेस आपण पाहतोय धावांचा विचार केला, धावफलक जाऊन पोहोचले तब्बल एकोणवीस या आकड्यावरती. येणारे बारा बॉल आणि बावीस धावांची आवश्यकता या मॅच मध्ये.
बॉलर अक्षय, अक्षय शिंदे.
यावेळेस बॅकफुटला पंच केल्या ऑन साईडला. इथे मात्र पाहतो एकच धाव मिळेल. एका धावेवरती समाधान मानावं लागेल. समीकरण बदलतोय. आता मात्र येणारे अकरा बॉल आणि एकवीस धावांची आवश्यकता आहे. भगवान नहीं मिलता. यावेळेस मात्र काय फटकाय, लाजवाब कमबॅक केलाय, पलटवार केलाय प्रत्येक बॉल वरती. इथे मात्र समीकरण बदलतोय. सरड्यासारखी रंग बदलणारी ही मॅच आहे. येणारे दहा बॉल आणि पंधरा धावांची आवश्यकता या मॅच मध्ये. राईट आर्म राऊंड विकेट यावेळेस आपण पाहतोय. ओहो, यावेळीस डब्बे में डब्बा, डब्बे में केक, घुटना टेक और तमाशा देख. काय फटकाय, लाजवाब. बत्तीस धावा धावफलकावरती आहेत. येणारे नऊ बॉल आणि नऊ धावांची गरज. कुठे होती मॅच आणि कुठे नेऊन ठेवली ही मॅच. यावेळेस पाहावं लागेल. लावडा पिले, लावडा पिला. यास इथे मात्र धक्का क्रमांक पहिला लागत असताना संघाला समीकरण मध्ये बदलाव आहे. आता येणारे आठ बॉल आणि नऊ धावांची आवश्यकता या मॅच मध्ये.
क्षितिज न्यू बॅटर मैदानाच्या आतमध्ये. समीकरणमध्ये बदलाव आहे. लेग साईडच्या दिशेने फटका ढकलला, एकच धाव मिळेल. आता मात्र समीकरणमध्ये बदलाव आहे. येणारे सात बॉल आणि आठ धावांची गरज आहे. कोण जिंकेल सामना ते पाहावं लागेल. हो हो यावेळेस मात्र संधी होती. वा काय झेल, जोरदार टाळ्या नक्कीच वाजले पाहिजे त्या खेळाडूसाठी. काय एफर्ट्स आहेत पूर्णपणे. यावेळेस मात्र चित्त्याची चपळाईने इथे मात्र काय झेल टिपला गेलाय. वाघाची पहाड इथे मात्र पाहायला मिळतोय. काय झेल टिपला गेलाय. सुंदर कौतुक करावं तितकं कमी, पूर्णपणे टीमसाठी झोकून ठेवलंय. ऑन स्क्रीन देखील आपण पाहू शकता OM SAI MTC लाईव्हच्या माध्यमातून चांगलं कलेक्शन, कौतुक करावं तितकं कमी. कॅमेरामॅनचं देखील चांगलं कलेक्शन त्याच्या माध्यमातून आजच्या दिवसामध्ये पाहायला मिळतोय. अचूक असं कामगिरी त्यांनी मात्र केली आहे.
हे रिएक्शन बघ, याचं रिएक्शन बघ. आता का लागला?
आता मात्र समीकरणमध्ये बदलाव आहे. न्यू बॅटर मैदानाच्या आतमध्ये आला
मयूर मयूर मयूर
मयूर आलाय नवीन फलंदाज मैदानाच्या आतमध्ये.
बॉलर चैतन्य.
हो हो यावेळेस मात्र पूल केले ऑन साइडला. इथे मात्र सहा धावा. चुकीला माफी नाहीये मित्रांनो. एक एक धाव इथे मात्र महत्वाची आहे. चुकी करत असताना मैदानाच्या आतमध्ये आपल्याला पाहायला मिळाली. आता मात्र येणारे पाच बॉल आणि फक्त आणि फक्त दोन धावांची आवश्यकता या मॅच मध्ये. नोचा कॉल आलाय आणि पाहावं लागेल, पाहावं लागेल. यस it is धक्का क्रमांक तिसरा लागत असताना सेलिब्रेशन होतं, परंतु इथं मात्र धक्का आउट असेल. बघा शांतता संयम ठेवा. बघा आवाज थोडासा कमी ठेवा, विनंती असेल. एक धावेची आवश्यकता. वन टू गो. बघा शांतता ठेवा, विनंती असेल. चला आर्यनमन बॉईज आपण लगेच तैनात व्हायचं, लगेच जा आतमध्ये, वेळ घेऊ नका प्लीज. बघा सहकार्य करा, वेळेचं भान ठेवा. अक्षय चार बॉल आणि एक धावेची आवश्यकता. आणि सामना इथे मात्र फिनिश केला एम एस धोनी स्टाईल मध्ये. willows boys या संघाने जिंकलेल्या टीमचे हार्दिक हार्दिक अभिनंदन आणि हरलेल्या टीमचे तेवढेच कौतुक. येस बंटो उंबरकर आमचे मित्र, त्यांचं देखील इथे आगमन झालं संध्याकाळच्या सत्रामध्ये. अर्ध्या दरम्यान हड्डीला आपण पाहतोय, हड्डी या नावाने मात्र प्रसिद्ध.